शनी shingnapur देवस्थान विश्वस्त मंडळावर बोगस कर्मचारी भरती आणि विश्वस्त मंडळाच्या कारभारावर ताशेरे ओढत मुंबई धर्मादाय आयुक्तांनी चौकशीसाठी विश्वस्तांना नोटीस बजावली होती. याबाबत म्हणणं सादर करण्यासाठी देवस्थानच्या वतीनं तारीख वाढवून मागितली असून आता एक ऑगस्टला देवस्थान विश्वस्त आपलं म्हणणं सादर करणार आहे. मुंबई धर्मादाय आयुक्तांनी पंचवीस जुलै रोजी म्हणणं मांडण्यास सांगितलेलं होतं. मात्र याबाबत देवस्थानच्या वतीनं आयुक्तांसमोर म्हणणं मांडण्यासाठी वेळ मागितली होती. झालेल्या आरोपावर आता शनी shingnapur देवस्थान काय म्हणणं मांडणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. शनी shingnapur देवस्थान मंडळ एक ऑगस्टला आपलं म्हणणं सादर करणार आहे. बोगस कर्मचारी भरती प्रकरणी नोटीस बजावली होती. म्हणणं सादर करण्यासाठी देवस्थानच्या वतीनं तारीख वाढवून मागितली होती. प्रतिनिधी उमर सय्यद आपल्याशी जोडले गेलेले आहेत. उमर, या संदर्भात अधिकची काय अपडेट?
नक्कीच माधुरी, शनी shingnapur देवस्थान घोटाळ्याचे आरोप अधिवेशनामध्ये आमदार लंघे आणि सुरेश धस यांनी केले होते आणि त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले होते. याबाबत मुंबई धर्मदाय आयुक्तांनी देखील देवस्थान विश्वस्तांना नोटीस पाठवून आपले म्हणणे सादर करण्यास सांगितले होते. दरम्यान पंचवीस जुलै रोजी म्हणणं सादर करण्यात येणार होते, परंतु देवस्थानतर्फे नियुक्त वकिलांनी म्हणणं सादर करण्यासाठी आता वेळ मागितली असून एक ऑगस्ट रोजी देवस्थान विश्वस्त आपलं म्हणणं सादर करणार असल्याची माहिती देवस्थान आणि लीगल ॲडवायझर वकिलांनी दिली आहे. खरं तर अधिवेशनामध्ये विश्वस्त मंडळावर बोगस कर्मचारी भरतीसह बनावट ॲप, बनावट पावत्या संदर्भात कोट्यवधीचा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला होता. या दरम्यान मुख्यमंत्री यांच्या आदेशाने बनावट ॲप प्रकरणी सायबर विभागाने गुन्हा देखील दाखल केला असून त्याचा सध्या तपास सुरू आहे आणि अशातच आता मुंबई धर्मदाय आयुक्तांनी देखील म्हणणं सादर करण्याची नोटीस पाठवली होती. त्यानुसार आता देवस्थान विश्वस्त एक ऑगस्टला आपलं काय म्हणणं मांडणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. माधुरी.
नक्कीच उमर, धन्यवाद आपण दिलेल्या या सर्व माहितीसाठी.